नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आमच्या इथं माझ्या सासूबाई म्हणजे आत्या निघाल्या आहेत तीर्थयात्रेला जाण्यासाठी. आज सकाळी सकाळीच त्यांची ट्रिप निघालेली आहे. तर आमच्या गावात गजानन महाराजांचं मंदिर आहे, त्या गजानन महाराजांच्या मंदिराच्या थ्रू ही ट्रिप त्यांनी काढलेली आहे. तर आमच्या गावातील खूप साऱ्या महिला मंडळी सोबत पुरुष मंडळी त्या ट्रिपमधून जात आहेत. तर आमच्या इथूनसुद्धा आत्या त्या ट्रिपमध्ये जात आहेत. तर हे जे ट्रिप आहे ते म्हणजे आमचं गाव शिवर ते मथुरा अशी जाणार आहे. सोबतच त्यांना रस्त्यानं जे गावं लागतील ते सुद्धा ते काही देवस्थानं घेणार आहेत. तर त्यामध्ये मुक्ताईनगरची मुक्ताबाई, सोबतच इच्छापूरची इच्छादेवी, ओंकारेश्वर, उज्जैन यां इथंसुद्धा ते थांबणार आहेत. त्यानंतर मथुरा, ब मथुराच्या शेजारी आजूबाजूचे जेवढेसुद्धा देवस्थान आहेत ते सर्व असं त्यांचं त्यात ठरलेलं आहे. चला तर आता आता निघालेले आहेत. त्यांनी देवांना नमस्कार केला, मी त्यांना हळदी कुंकू लावलं आणि त्यांनीसुद्धा मामाजींना नमस्कार केला. आम्ही सर्वांनी त्यांना नमस्कार केला आणि आता त्या गेल्या. तर सचिव बाबा त्यांना स्टँडपर्यंत पोहोचवायला गेलेले आहेत. तर ते तिकडे गेले. चला आता मी सुद्धा स्वयंपाकाची तयारी करते, कारण सकाळी सकाळी टिफिनची खूप घाई असते. मामाजी आणि शशी बाबा दोघंसुद्धा ड्युटीवर जातात, त्यासाठी मला पटकन असं जेवण बनवायचं आहे. तर आजच्या जेवणामध्ये मी छान अशी फणसाची भाजी बनवत आहे. फणसाची भाजी शशीच्या बाबांना जास्तच आवडते, तर त्यांच्या आवडीचा पदार्थ आहे. तर चला बनवूयात. तर सर्वात आधी मी फणसाची जी भाजी आहे ती स्वच्छ अशी धुवून घेतली आणि आता त्याला वाफलून घेणार आहे. तर यामध्ये आपल्याला थोडंसंही पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर मी एका पातेल्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं, त्यामध्ये स्टँड ठेवलं, त्यावरती हे जे फणस आहे ते एका भांड्यामध्ये आपण ठेवून द्यायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनटं आपल्याला असंच त्यांना वाफलू द्यायचं आहे. आपण कुकरमध्ये सुद्धा वाफवलं तरी चालतं, पण यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं नाही आहे. चला तर आता आपलं जे फणस आहे ते वाफललं जात आहे, तोपर्यंत आपण मसाला वगैरे काढून घेऊयात. मसाल्यामध्ये आपण सर्व खडे मसाले घेणार आहेत, जसं की शेषफूल, दालचिनी, लौंग, दोडे, सोबतच धणे, जिरं, काजू, गोडंबी, शेंगदाणे, खोबरं, थोडंसं तीळ घ्यायचे, सोबतच थोडंसं असे आपल्याला शोपा घ्यायचे आहेत आणि त्याच वाटणामध्ये आपण थोडंसं लसण आणि कोथिंबीर टाकणार आहोत, थोडासा अद्रकचा तुकडा, असं सर्व हे जे आपलं साहित्य आहे ते आता काढून झालेलं आहे. चला तर आता हे जे सर्व साहित्य आहे ते आपण भाजून घेऊयात. तर आपल्याला हे एक एक करून भाजायचं आहे, कारण आपण सर्व एक सोबत भाजलं तर काही जे वस्तू आहेत त्या लवकर भाजल्या जातात आणि काही ज्या आहेत त्यांना टाईम लागतो. त्यासाठी आपण एक एक वस्तू भाजणार आहोत, जसं की खोबरे वगैरे आहे ते थोडा टाईम खातं आणि बाकीचे दुसरे साहित्य जसं की तीळ वगैरे ते लवकर भाजले जातात, त्यामुळे आपण सर्वात आधी खोबरं वगैरे असं थोडं थोडंसं साहित्य भाजून घ्यायचं आहे. हा सर्व मसाला भाजून झाला की त्याला आपण थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत याच मसाल्यामध्ये आपण कांदा, टोमॅटो आणि थोडंसं बीट घेणार आहोत. तर टोमॅटो आणि बीट आपल्याला भाजायचं नाही आहे, पण जो कांदा आहे तो आपण भाजून घेणार आहोत. सर्वात आधी आपण टोमॅटो, बीट आणि कांदा कापून घेणार आहोत. हे सर्व साहित्य कापून झाल्यानंतर आता आपण कांदा भाजणार आहोत. तर कांदा आपल्याला छान असा गुलाबी रंगावर भाजायचा आहे. तर कांद्यावरती भाजताना थोडंसं तेल टाकलं तर कांदा व्यवस्थित भाजला जातो. तर चला सर्व साहित्य आपलं भाजून झालेलं आहे. तर सर्व साहित्य आपण मिक्स करून मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तर सर्वांमध्ये टोमॅटो आणि बीटसुद्धा येतं. तर हे सर्व जो मसाला मी काढलेला होता तो सर्व मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. यात मी पाण्याचा थोडासाही वापर केलेला नाही आहे. यात जे टोमॅटो वापरलं त्यातच या मसाल्याला पाणी सुटलं आहे आणि पूर्ण मसाला जो आहे तो व्यवस्थित असा घट्टसर वाटून झालेला आहे. चला तर आता bhaji बनवूयात. bhaji बनवण्यासाठी एका कढईमध्ये आपल्याला तेल तापत ठेवायचं आहे. तेल छान असं तापलं की त्यामध्ये आपल्याला हा जो मसाला आपण काढलेला वाटण आहे ते वाटण त्यामध्ये टाकायचं आहे. एक काळजी नक्की घ्यायची की तेल छान तपू द्यायचं. जर तेल तपलं नाही तर आपला जो मसाला आहे त्याचा स्मेल येत नाही, सोबतच मसाला थोडा कच्चा राहण्याची सुद्धा भीती असते. तर आपल्याला हा मसाला छान असा भाजून घ्यायचा आहे. आपल्याला मसाला तोपर्यंत भाजायचा आहे जोपर्यंत मसाल्याला आजूबाजूने तेल सुटत नाही तोपर्यंत हा मसाला आपल्याला भाजायचा असतो. तर हे बघा इथं माझा मसाला छान असा भाजून झालेला आहे, आजूबाजूला छान असं त्याला तेल सुटलेलं आहे. चला आता यामध्ये आपण बाकीच्या गोष्टी टाकूयात. तर यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे लाल तिखट, कारण मी इथं लाल मिरच्यांचा वापर केलेला नाही आहे म्हणून मी यामध्ये वरतून लाल तिखट टाकत आहे. आपण जर वाटणामध्ये जर लाल मिरच्या भाजून वाटून घेतल्या तरीसुद्धा चालतात. तर इथं मी मिरच्यांचा वापर न करता लाल तिखटचा वापर करत आहे, म्हणून मी आता मसाला वाटून झाल्यानंतर यामध्ये आता आपल्या आवडीनुसार चवीनुसार आपल्याला इथं लाल तिखट टाकायचं आहे. सोबतच गरम मसालासुद्धा टाकायचा आहे. तर काही जण गरम मसाला वाटणासुद्धा वाटतात, तर आपण तसंसुद्धा करू शकतात, पण मी इथं नंतर मसाल्यामध्ये हा मसाला टाकत आहे. तर गरम मसाला आणि लाल तिखट टाकल्यानंतर आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. जरा दोन मिनटं त्यांनासुद्धा भाजून घ्यायचं आणि ते झाल्यानंतर आपल्याला त्या यामध्ये गरम पाणी सोडायचं आहे. तर हे गरम पाणी आपण प्रमाणातच सोडायचं आहे, कारण आपल्याला याचा फक्त रस्सा बनवायचा आहे. याला आपल्याला जे आपलं फणस आहे ते यामध्ये शिजू द्यायचं नाही आहे, कारण आपण प्रत्येक bhaji बनवताना bhaji शिजवतो त्यासाठी आपल्याला एक्स्ट्रा पाणी लागतं, पण यामध्ये आपल्याला फक्त थोडीशी उकळीच आणायची आहे, त्यासाठी आपल्याला आपल्या प्रमाणातच हे पाणी इथं सोडायचं आहे. तर चला आता माझा हा रस्सा बनवून तयार आहे. तर सर्वात शेवटी यामध्ये टाकते मीठ आणि आता याला एक उकळी येऊ देते.
तर चला इकडे याला उकळी येते तोपर्यंत आता ही दुसऱ्या साईडला आपण जे फणस वाफलण्यासाठी ठेवलेलं होतं ते सुद्धा वाफलून झालेलं आहे. तर आता थंड वगैरे झाल्यानंतर मी चेक करून बघितलं तर छान असं फणस आपलं वाफलून झालेलं आहे. तर आता आपला जो रस्सा आपण बनवलेला होता त्यालासुद्धा छान अशी उकळी आलेली आहे. तर ह्या उकळीमध्ये आपल्याला आपलं जे फणस आहे ते टाकून द्यायचे आहे. आपलं फणसाची भाजी म्हणजे आपण जे फणस आणलेलं आहे ते किती प्रमाणात आहे, आपल्याला किती बनवायचं आहे त्यानुसारच आपला तो रस्सा आपल्याला बनवायचा असतो. कारण असं नको व्हायला की आपण फणस टाकताच बरोबर आपला रस्सा काही उराय उरतच नाही, फणस फणसच दिसतात, थोडाफारच त्याला रस्सा दिसतो. तर असं सुद्धा व्हायला नको, म्हणून आपला जो रस्सा आपण बनवतो तो थोडासा जास्त बनवायचा, जेणेकरून म्हणजे भाजीच्या प्रमाणातच बनवायचा. की आपण जर मी इथं जसं की मी इथं पा पाव किलो म्हणजेच अडीचशे ग्रॅम फणस घेतलेला आहे, त्यानुसारच मी रस्सा बनवलेला आहे. तर मला जास्तीत जास्त दोन ग्लासचा रस्सा मी बनवलेला आहे. दोन ग्लास पाणी मी इथं टाकलेलं आहे आणि त्यामध्ये माझे जे फणस आहे ते आपण बघू शकतात की रस्सासुद्धा भरपूर आहे आणि फणससुद्धा व्यवस्थित आहे. तर त्या प्रमाणातच आपल्याला आपली भाजी बनवायची असते. तर चला आता थोडंफार त्याला उकडू द्यायचं, कारण असं पण नको व्हायला की त्या भाजीमध्ये आपला जो रस्सा आहे त्याचा स्वादच नाही आला, म्हणून थोडंसं ते टाकल्यानंतरसुद्धा आपल्याला त्याला थोडंफार त्यामध्ये उकळू द्यायचं आहे. एकदम मायनूट एक दोन मिनटं ते उकळू द्यायचं, नंतर तो गॅस बंद करून टाकायचा आणि सर्वात शेवटी आपण त्यामध्ये टाकणार आहोत कोथिंबीर आणि अशी झणझणीत रस्सेदार आपली भाजी तयार झालेली आहे. माझा स्वयंपाक वगैरे झालाच आणि मी रूममध्ये येऊन बघते तर हे बघा शचीने काय पराक्रम केलेला आहे. मी आज स्वयंपाकाच्या आधीच त्याची तयारी आणि आंघोळ वगैरे करून दिलेली होती, पण जे सामान होतं ना ते घाई गडबडीमध्ये खालीच ठेवलं, कबडमध्ये उचलून ठेवायचं लक्ष नाही राहिलं. तर हे बघा जे पावडर होती पडली तिथं पावडरचा बॉक्स तो शचीने घेतलेला आहे आणि पूर्ण अंगाला चेहऱ्याला पावडर लावणं सुरू करून दिलेलं आहे. आपण बघू शकतात हे बघा कशी करत आहे.
हं. लाव बरं. हां, अशा लावत असे का पावडर? हो ग, छान लावतं ग तू पावडर. अंगाला पण लावत असतात का? बरं बरं.
मी जेव्हा तिला बघितलं तर तिला माहिती की आई आता ओरडणार आहे, तर छान असं हसून आई मी पावडर लावते, आई मी पावडर लावते असं तिचं सुरू झालं. आणि तिला माहिती असते की आई आता ओरडणारच आहे, तर आधीच हसून देते की जेणेकरून मलासुद्धा हसायला येतं आणि मी ओरडणार नाही. पण ती काही शांत बसत नव्हती, सुरूच सुरू होतं. स्वतः अंगाला पण लावलं, बेडशीटला पण लावलं, पूर्ण दूर पावडर पावडर करून ठेवली. शेवटी मी तिच्या हातचा डबा घेतला आणि तिला म्हटलं की पुसून काढ हे ते. तर गेली बाबाला सांगायला, कारण तिला माहिती की बाबा काही ओरडत नाही. आ बाबांनी बघितलं सुद्धा तर बाबा कौतुकच करतात आणि आई ओरडते, म्हणून मग बाबाजवळ जायचं, बाबाला सांगायचं की आई करू देत नाही, आई अशी करते, आई तशी करते. मुलं जसजसे मोठे होतात ना तसे तसे खूपच नोटंकीबाज होत चालतात. त्यांना बरोबर कळतं की कोण ओरडते आणि आपल्याला कोणाकडे जायला पाहिजे, याच्यापासून बचावासाठी त्याच्याकडे, त्याच्यापासून बचावासाठी याच्याकडे, असं त्यांचं चालू असते.
तर चला मंडळी, मी माझी आवराची वर करते आणि आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग बाय.